महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे म्हणजेच बोर्डाकडे आत्तापर्यंत छप्पन लाख बांधकाम कामगारांनी लाभ मिळण्यासाठी नोंदणी केलेली आहे. त्यामध्ये अठ्ठावीस लाख बांधकाम कामगारांची नोंदणी पूर्ण झाली असून त्यांना नोंदणी क्रमांक मिळालेला आहे. सव्वीस लाख बांधकाम कामगारांची प्रकरणे अद्याप प्रलंबित आहेत. दुसऱ्या बाजूला बांधकाम कामगारांच्या एकूण तेहतीस योजना असून त्याच्यासाठी <clears throat> पंचवीस हजार कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये उपकरणा उपकरामधून आलेले उपलब्ध आहेत. ही रक्कम त्या मंडळाला, बोर्डाला शासनाच्या मान्यतेने पूर्णपणे खर्च करता येते. त्याचा बजेटशी काहीही संबंध नाही. ती कामगारांचीच रक्कम आहे, परंतु त्याचं नियोजन जे आहे ते योग्य प्रकारे सुरू नाही. उदाहरणार्थ आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांना अनेक वेळा निवेदनं देऊन निवडणूक आयोग असो किंवा महाराष्ट्र शासनाचे सचिव असोत यांना आम्ही सांगितलं होतं की खरं म्हणजे आचारसंहितेचा आणि बांधकाम कामगारांची कामे बंद करायचा काही संबंध नाही आणि ती कामे सुरू करावीत. परंतु संपूर्ण तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आमच्या युनियनचं त्यांनी ऐकलं नाही हे आम्ही लक्षात घेतलं होतं. म्हणून विधानसभेची निवडणूक लागण्यापूर्वीच आम्ही त्यांना पत्र पाठवलेलं होतं की तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही बांधकाम कामगारांची कामे बंद करू नका. त्या निवेदनाला त्यांनी काही उत्तर दिलं नाही, म्हणून आम्ही रीट पिटिशन मुंबई हायकोर्टमध्ये दाखल केलेलं होतं. आता हे जे रीट पिटिशन आहे हायकोर्टमध्ये, हा निकाल ऐतिहासिक निकाल आहे, हे जरा समजावून घेतलं पाहिजे सर्व कामगारांनी. कारण या निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की त्या आचारसंहितेमधल्या बंधनांचा बांधकाम कामगारांच्या काम करण्याशी काही संबंध नाही आणि आचारसंहितेच्या काळामध्ये सतरा तारखेला जे या मंडळाच्या सचिवांनी सर्व काम स्थगित करण्याचा जो आदेश केलेला होता तो आदेश चुकीचा आहे आणि तो रद्द करा, आणि तो रद्द हायकोर्टनी केला. आता हा निर्णय सहजासहजी योग्य प्रकारे मानतील तर ते अधिकारी कसले, तर त्यांनी त्याच्यामध्ये जे काही प्रयत्न केलेले आहेत त्याला विरोध करण्याचा जो प्रयत्न जर केला तर ते चुकीचं आहे काही प्रमाणामध्ये, तर ते तोपर्यंतही आचारसंहिता उठणार आहे. त्यामुळे यातील काही मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजेत. सर्वांचाच <clears throat> तालुका पातळीवरील कामगार सुविधा केंद्रास विरोध आहे, पण हा विरोध स्पष्टपणे कधीही पुढे आला नाही आणि त्याच्याबद्दल आंदोलनं सुद्धा झाली नाही. उदाहरणार्थ हे जे आहे ते चौदा मार्च दोन हजार चोवीसला या मंडळाने तालुका पातळीवर सुविधा केंद्र स्थापन करण्याचा आणि चालू करण्याचा निर्णय जाहीर केला. त्याच्या आधी तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी त्याच्याबद्दलचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे आणि तो जी आर झाल्यानंतर त्याच्याबद्दलचे टेंडर्स निघालेले आहेत. कंपनीला जे टेंडर्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये तीन वर्षाला तीनशे एकवीस कोटीपेक्षा जास्त रक्कम त्यांना देण्यात येणार आहे. R C H Infotech company आणि आणखीन एक कंपनी या दोन कंपनीला दिलेल्या आहेत. तर त्यामुळे की ही काही आचारसंहिता सुरू झाल्यानंतर चालू झालेली प्रक्रिया नाही, त्यांना ती सुरू करायचीच होतीच, परंतु ती या काळात सुरू झालेली आहे. आता त्याला कोड ऑफ कंडक्ट कंडक्ट जे आहे ते लागू होतं का नाही तर तो प्रश्न आहे. कारण अगोदर शासनाचे निर्णय जे झालेले असतील ते आचारसंहिता काळामध्ये त्याची अंमलबजावणी करता येऊ शकते, नवीन निर्णय त्यांना घेता येत नाहीत. हा काय जुना निर्णय नाही आहे, अगोदरच तो तालुका आरोग्य केंद्र, तालुका कामगार सुविधा केंद्र चालू करण्याचा निर्णय झालेला आहे. तो फक्त त्यांनी हायकोर्टची ऑर्डर झाल्यानंतर आणि त्यांना काही बंद करायचं नाही म्हटल्यानंतर त्यांनी आता हे चालू केलेलं आहे आणि त्यामुळं आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे नेमकं काय झालेलं आहे की आता त्यांनी सर्व कामं ही तालुका कामगार सुलभा केंद्र सुलभ केंद्र इथे सुरू करणार आहेत. आता हे सुविधा केंद्र तर इथे सुरू करत असताना एक फार मोठा बदल करण्यात आलेला आहे की तो पूर्णपणे पुढे आलेला नाही. म्हणजे त्यांनी एक प्रकारे जो बांधकाम कामगाराचा हक्क आहे की तो कुठेही बसून आपला अर्ज ऑनलाईन भरू शकतो आणि हा जो त्याला अधिकार आहे मग तो स्वतः भरू शकतो, कामगार संघटनेच्या मार्फत भरू शकतो. त्याला बी ओ सी डब्ल्यू वेबसाईटवर वेबसाईटवर जाऊन त्याच्यानुसार जी आवश्यक कागदपत्र आहे ती एकदा लोड केली की त्याचा अर्ज हा दाखल <clears throat> होतो. तर हेच त्यांनी बंद केलेलं आहे आणि याच्यासाठी त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे जर काम तुम्हाला करायचं असेल मग ते नोंदणीचं असो, नूतनीकरणाचा असो, लाभ मिळण्याचा असो, त्याच्यासाठी तुम्हाला तालुका कामगार सुविधा केंद्रात जावं लागेल, तिथं थंब द्यावं लागेल आणि मग थंब दिल्यानंतरच ती प्रक्रिया पूर्ण होईल, अन्यथा नाही. आता यामध्ये प्रश्न असा आहे की त्यांच्यासमोर आता तीनशे अठ्ठावन्न केंद्र आहेत, ते महिन्याला प्रत्येक केंद्राला एक लाख शहाण्णव हजार रुपये देणार आहेत आणि त्याच्यासाठी जो स्टाफ आहे तो किमान पाच लोकांचा आहे. स्टाफमधला पदवीधर चार आहेत आणि एक आहे तो बारावी पास असला पाहिजे. आता हे तुम्ही जाऊन बघायचं आहे की ते सगळं आहे का. त्यानंतर हे सुविधा केंद्र जे आहे ते किमान अडीचशे स्क्वेअर फूटचं पाहिजे, ते कमी असलं तरी तक्रार होऊ शकते. आणि ते स्लॅब असला पाहिजे, त्याला सिमेंट कॉन्क्रीटचं असलं पाहिजे आणि संगणक असणं, इतर असणं, हे याच्या सगळ्या कंडिशन्स त्यात घातलेल्या आहेत. तर या काय कंडिशन आहे त्याचं ते ते जे मी परिपत्रक आहे ते या डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे. आपण त्याच्या कॉपीज काढाव्यात किंवा वाचून बघावं आणि ते प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये ते आहे का, सुविधा केंद्रामध्ये ती बाब अस्तित्वात आहे का नाही हे सांगून तुम्ही माहिती संघटनेकडे देणं गरजेचं आहे. तर एक आपण लक्षात घ्या, आम्ही मुंबई हायकोर्टमध्ये जी आम्ही केस दाखल केली, जो निकाल झालेला आहे त्या निकालाचा अर्थ असा आहे की आता यापुढे सुद्धा कुठल्याही निवडणुकीतल्या आचारसंहितेमध्ये बांधकाम कामगारांचं कसलंही काम बंद राहणार नाही. आणि हे या निकालाचं सगळ्या देशातल्या कामगार संघटनेने स्वागत केलेलं आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये आता भारतातल्या ही मागणी केली जाणार आहे की आचारसंहिता काळामध्ये तुम्ही हे बंद करता कामा नये, असं असं मुंबई हायकोर्टचा निकाल आहे. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण निकाल आहे, त्याची दखल आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि ती दखल घेतली असतानाच आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. याच्याबद्दल मीटिंग झाली, बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे प्रतिनिधी शिष्टमंडळ जे आहे त्यांनी या मंडळाचे सचिव जे आहेत श्री विवेक कुंभार यांची भेट घेतली बारा तारखेला आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली. त्याच्यामध्ये चर्चेमध्ये विवेक कुंभार यांनी असं सांगितलं की आतापर्यंत जे सगळे पेंडिंग अर्ज आहेत ते पेंडिंग अर्ज प्राधान्याने त्या प्रत्येक केंद्रावर ते घेतले पाहिजेत आणि त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. हा एक मुद्दा झाला. म्हणजे आता जे काही आपलं पेंडिंग अर्ज आहेत, अर्थात आमची कामगार संघटनेची मागणी दुसरी आहे, सर्व पेंडिंग अर्ज आहेत ते सव्वीस लाख <clears throat> आता ते सर्व महाराष्ट्र शासनाने आणि मंडळाने मंजूर केले म्हणून जाहीर केले पाहिजे आणि त्यातल्या जर का त्रुटी असतील तर त्या त्रुटी काय आहे ते त्यांनी सांगितलं पाहिजे. दुसरं असं की त्यांचं म्हणणं असं आहे की आता हे तालुका केंद्र सुरू झाल्यानंतर इथे आता अर्ज प्रलंबित राहणार नाही, त्रुटी दिल्या जाणार नाही. एकतर तो अर्ज मंजूर म्हणून जाहीर केलं जाईल किंवा नामंजूर म्हणून जाहीर केलं जाईल, अशा पद्धतीची प्रक्रिया त्याच्यामध्ये आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता हे होत असताना त्यांनी प्रत्येक केंद्रावर आता शंभर ते दीडशे रोज अर्ज होतील असं सांगितलेलं आहे. हे आपण तपासून बघायचं आहे, कारण मला असं वाटतं की शंभर सुद्धा अर्ज होतील की नाही माहीत नाही, कारण ह्या स्टाफला कंपन्यांनी नेमलेलं कुठलंही प्रशिक्षण दिलेलं नाही. त्या ठिकाणी त्यांना ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यासाठी सर्व यंत्रणा तशीच राहील का नाही याची शंक्य शक्यता कमी आहे. आणि असं जर असेल तर थंब घेऊन प्रत्येकाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किमान पंधरा मिनिटं लागतील आणि यांच्या हातातून रोज पन्नास सुद्धा होणार नाहीत अशी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला संख्या किती आहे की तुम्ही चोपन्न लाख बांधकाम कामगारांचे अर्ज तीनशे पन्नास केंद्रावर तपासणार कसे?
आणि हे हे जे सगळं आहे हे सगळं त्यांच्या अंगलट येणार आहे आणि त्याच्यामुळे की याचा रिपोर्ट आपल्याला दिला पाहिजे. तुम्ही संघटनेकडे माहिती द्या, तुमच्या तुमच्या तालुक्यामधील परिस्थिती काय आहे, जिल्ह्यातील तालुक्यातली परिस्थिती काय आहे, कुठल्या ठिकाणी चालू आहे, कुठल्या ठिकाणी चालू नाही. त्यांना मी आता सांगितल्याप्रमाणे सगळे व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे का, डिस्क्रिप्शनमध्ये असलेली त्याच्या आदेशाची प्रत मी तुम्हाला टाकलेली आहे, त्याच्यामध्ये सगळी माहिती आहे, कंपन्यांच्याबद्दल कोणाला काय दिलेलं आहे याच्याबद्दलची माहिती आहे. तर त्यामुळे की हे एकदा रिपोर्टिंग त्यांच्यासमोर केलं पाहिजे. तर त्यांना असा विश्वास वाटतो की ही जी काही तीनशे अठ्ठावन्न केंद्र संपूर्ण राज्यामध्ये आहेत त्यांच्यामार्फत काम केलं जाईल. दुसरा असं आहे की आत्तापर्यंत ज्यांना त्यांना अपॉइंटमेंट्स दिलेले आहेत त्या अपॉइंटमेंट्सबद्दल सुद्धा ते कामगार अपॉइंटमेंट तारखेच्या आधी जाऊ शकतात आणि अपॉइंटमेंटच्या आधी जाऊन प्राधान्यानं आमचं काम करा असं ते सांगू शकतात. हा सुद्धा प्रश्न येणार आहे असं त्यांना त्यांना वाटतं, तर ते झालं तर चांगलंच आहे, अन्यथा त्याच्याबद्दलचा सुद्धा रिपोर्ट आपण संघटनेना केला तर खूप बरं होईल. या डिस्क्रिप्शनमध्ये टाकत असताना दुसरी प्रत आम्ही परत एकदा टाकतोय की मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाची प्रत सुद्धा आम्ही त्यामध्ये टाकू शकतो, तो तुम्ही बघू शकता. तिसरा असं आहे की चर्चेमध्ये असं सुद्धा ठरवण्यात आलं की आता जर मुंबई हायकोर्टनी आचारसंहिता अजिबात लागूच नाही असं जर घोषित केलेलं आहे तर मग जनरल तत्व असं आहे की आचारसंहितेच्या काळामध्ये तुम्ही नवीन कुठली योजना सुरू करू नये, परंतु ज्या कामगारांनी ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण केलेली आहे भांडी मिळण्यासाठी, सुरक्षा संच मिळण्यासाठी, ते सगळं या आचारसंहितेच्या काळात सुद्धा तुम्हाला मिळेल. ज्या त्या संघटनांनी, कामगारांनी संबंधित सर्व सहाय्यक कामगार असतील, सहाय्यक कामगार आयुक्त असतील किंवा कामगार अधिकारी असतील त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्याशी चर्चा करून आम्हाला त्याच्याबद्दलची माहिती पाठवावी, म्हणजे ती आम्ही त्यांना परत त्याच्याबद्दलची विचारणा करणार आहोत. तर भांडी देणे आणि साहित्य देणे हे सुद्धा बंधन नाही. काम जे पूर्ण बंद केलं होतं ते काम त्यांना तालुका पातळीवर सुरू करावं लागलेलं आहे. फक्त पूर्वी आपण ज्या पद्धतीने फॉर्म भरत होतो ती पद्धत त्यांनी आता बंद केलेली आहे. ती पद्धत परत सुरू व्हायला पाहिजे असं आम्ही चर्चेमध्ये त्यांना सांगितलेलं आहे. तर त्याच्याबद्दल त्यांनी एवढंच सांगितलं की जे पेंडिंग अर्ज असतील ते प्राधान्याने त्या तालुका कामगार सुविधा केंद्रामध्ये घेण्यात येतील. त्याच्यानंतरचा मुद्दा असा आला की त्यांना म्हटलं बोनसचं काय झालं. त्याने असं सांगितलं की मंडळाच्या पातळीवर, बोर्डाच्या पातळीवर पाच हजार रुपये प्रत्येकाला देण्याचा विषय मंजूर करण्यात आलेला आहे. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवून दिलेला आहे. त्याच्यातल्या काही तांत्रिक अडचणीमुळे पूर्तता झाली नाही म्हणून तो जी आर निघाला नाही, परंतु ही निवडणूक झाल्यानंतर मात्र त्यांनी खात्री दिली की हा जी आर निघणार आहे आणि त्यानुसार बोनससुद्धा सर्व कामगारांना मिळणार आहे.
तर ही सगळी प्रक्रिया जी आहे अशा पद्धतीने सुरू आहे आणि हे सगळं जे आहे हे एकदा त्यांना आपल्याला सांगितलं पाहिजे. विनाकारण निराश होऊन तालुका कामगार सुविधा केंद्राकडे दुर्लक्ष केल्यास प्रश्न असा निर्माण होणार आहे की मग त्यांना शासनाला आपल्याला रिपोर्ट करता येणार नाही आणि आपण जरी गेलो नाही तरी काम चालू राहायचे चालूच राहणार आहे आणि आपण त्याच्याबद्दल जर हस्तक्षेप केला नाही तर नेमकी परिस्थिती काय लक्षात येणार नाही आणि आपल्याला शासनाला ते सांगता येणार नाही. तरी आपण सगळं सांगावं, आपल्याला संपर्क करून आम्हाला त्याच्याबद्दल माहिती द्यावी. ह्या सगळ्या प्रश्नाबद्दल पंधरा दिवसाच्या आत आम्ही पुण्यामध्ये एक राज्य पातळीवरची परिषद घेत आहोत आणि त्यामध्ये याच्याबद्दलची माहिती घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येणार आहे. शेवटी एक महत्त्वाचं आहे, सर्व संघटनांनी एकत्र येणं गरजेचं आहे, सर्व बांधकाम कामगारांनी एकत्र येण्याची गरज आहे. मी आता अर्ज केलेला आहे, मला मिळालं पाहिजे व्यक्तिगत पातळीवर, तसं झालं असतं तर फारच चांगलं झालं असतं, पण तसं मिळत नाही म्हणून आपल्याला पुढची तयारी करायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण तयारी करावी. मी शंकर पुजारी, हे जे यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही फॉरवर्ड करा, सबस्क्राईब Subscribe करा आणि जास्तीत जास्त लाईक करून इतर ग्रुप्समध्ये पाठवून द्या, अशी आपल्याला विनंती करून मी आजचं जे विवेचन आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.